shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात देवाधिदेव महादेवांना विशेष महत्त्व आहे. महादेवांना महाशिवरात्री समर्पित आहे. महाशिवरात्री हा हिंदू धर्मातील प्रमुख सण आहे. धार्मिक मान्यतानुसार या दिवशी शिव आणि पार्वतीचा विवाह झाला होता. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी विशेषतः महादेव आणि माता पार्वतीची पूजा केली जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी पृथ्वीवरील सर्व शिवलिंगांमध्ये महादेवांचा वास असतो. त्याचबरोबर महाशिवरात्रीच्या दिवशी केलेली शिवाची पूजा जी आहे अनेक पटीने फळ देते. या दिवशी शिवभक्त शिवलिंगाचा अभिषेक करतात. काही लोक या दिवशी व्रत देखील करतात. माघ महिन्यामध्ये स्नानाला आणि दानाला अतिशय महत्त्व आहे. म्हणूनच आपल्याला आज महाशिवरात्रीच्या दिवशी पाच दिव्यांचं दान हे करायचं आहे. हे दान केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व संकट साक्षात महादेव दूर करणार आहेत. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे की ह्याला दानसुद्धा म्हणू शकतो, जो प्रत्येकाने आजच्या दिवशी करायचं. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. पंचांगानुसार माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथी आठ मार्च रोजी रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे नऊ मार्चला संध्याकाळी सहा वाजून सतरा मिनिटांनी समाप्त होईल. प्रदोष काळ भगवान शिवांच्या उपासनेला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे महाशिवरात्रीचा हा सण जो आहे तो आठ मार्च रोजी साजरा केला जाईल. माता पार्वतीला भगवान शिव यांना प्राप्त करण्यासाठी कठोर तपश्चर्या करावी लागली आणि महाशिवरात्रीच्या दिवशी माता पार्वतीची ही तपश्चर्या सफल झाली. यानंतर त्यांचा विवाह भगवान शंकराशी झाला. अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी महिला महाशिवरात्रीचे व्रत हे आवर्जून करतात. महाशिवरात्रीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून भगवान शिव आणि माता पार्वतीला स्मरण करून पूजेचा संकल्प करावा. यानंतर गंगाजळ जे आहे ते आंघोळीच्या पाण्यामध्ये मिसळून त्या पाण्याने आपल्याला स्नान करायचे आहे. स्नान झाल्यानंतर आपल्याला सूर्यदेवाला अर्घ अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला पूजेची तयारीही करायची आहे. आपल्याला एक पाटावर लाल कपडा पसरवायचा आहे आणि त्यावर माता पार्वती आणि भगवान शंकराची मूर्तीची स्थापना करायची आहे.
यानंतर भगवान शंकराला कच्चे दूध किंवा गंगाजलाने अभिषेक करायचा आहे. यानंतर पंचोपचार करून भगवान शिव आणि माता पार्वतीला विधीनुसार अभिषेक करायचा आहे. भांग, धतुरा, फळे, मदारीची पाने, बेलपत्र इत्यादी भगवान शंकरांना आपल्याला अर्पण करायची आहे. तसेच शिवचालिसाचे पठण किंवा शिवस्तोत्राचे पठण देखील करायचे आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी एकादशी सारखा उपवास केला जातो. उपवासाच्या पहिल्या दिवशी भगवान शंकराची आराधना करून फराळ केला जातो, तर दुसऱ्या दिवशी महादेवांची आराधना करून गोडधोडाचा नैवेद्य करून उपवास हा सोडला जातो.
दिवा हा ज्ञानाचा प्रतीक आहे, दिवा हा त्यागाचा प्रतीक आहे आणि ज्या घरामध्ये दररोज दिवा लावला जातो त्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारची नकारात्मकता राहत नाही आणि दिव्यापेक्षा श्रेष्ठ दानसुद्धा कोणतं नसतं. आणि म्हणूनच जे आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी पाच दिव्यांचं दान हे करायचं आहे. तर चला जाणून घेऊया ते दान कुठे करायचं आहे आणि कसं करायचं आहे. तर हा उपाय जो आहे आपल्याला प्रदोष काळामध्ये करायचा आहे, कारण प्रदोष काळ हा महादेवांना अतिशय प्रिय आहे आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीची आगमनाची वेळसुद्धा असते आणि अशा वेळी जर आपण काही उपाय केले तर त्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. तर आपल्याला संध्याकाळी हा उपाय करायचा आहे, म्हणजे तुम्ही संध्याकाळी सहा नंतर हा उपाय करू शकतात. तर ह्या दानाकरता आपल्याला कणकेपासून पाच दिवे हे तयार करायचे आहेत, कारण कणकेचा दिवा हा सर्व दिव्यांमध्ये श्रेष्ठ मानला जातो. म्हणून आपल्याला कणकेला घट्ट मळायचं आहे आणि त्यापासून जे आहे आपल्याला पाच दिवे हे तयार करायचे आहेत. आणि ह्या दिव्यांमध्ये आपल्याला दोन वातीची एक वात करून अशा लांब वाती टाकायच्या आणि प्रत्येक दिव्यामध्ये जे आहे आपल्याला गाईचं शुद्ध तूप हे टाकायचं, त्याचबरोबर चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. प्रत्येक दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे, एक लवंग आणि एक वेलची, असं पाचही दिव्यांमध्ये आपल्याला एक लवंग, एक वेलची आणि चिमूटभर हळद अशी तयार टाकायची आणि हे दिवे आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. आणि सगळ्यात पहिला दिवा जो आहे तो आपल्या देवघरामध्ये आपल्या देवांसमोर आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दुसरा दिवा जो आहे तो आपल्या तुळशी मातेजवळ प्रज्वलित करायचा आहे, कारण तुळशी म्हणजे माता म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि जर आपण संध्याकाळी तुळशी मातेजवळ असा दिवा प्रज्वलित केला तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जे दारिद्र्य हे नष्ट होऊन माता लक्ष्मीची अखंड कृपा आपल्यावर होत असते. तिसरा दिवा जो आहे तो आपल्या स्वयंपाकघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे, कारण स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णा मातेचा वास असतो, त्याचबरोबर आपल्या पितरांचा वास देखील असतो. म्हणून आपल्याला एक दिवा जो आहे आपल्या स्वयंपाकघरामध्ये जिथे आपण पाण्याचा साठा करतो, म्हणजे जिकडे आपण प्यायचं पाणी ठेवतो, तिथे आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे.
चौथा दिवा जो आहे तो आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर आपल्याला प्रज्वलित करायचा आहे, कारण जर आपण आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर दिवा प्रज्वलित केला तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. आणि शेवटचा दिवा जो आहे तो आपल्याला महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन प्रज्वलित करायचा आहे. महादेवांच्या शिवलिंगाच्या खाली जिथे जागा असते तिथे हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला सात वेळा आपल्या मनातली इच्छा बोलायची आहे आणि तिथे बसून आपल्याला जे आहे एकशे आठ वेळा श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवायचा जप करायचा. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय जो आहे तो शिव महापुराणातला उपाय आहे आणि हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारं सर्व दुःख, सर्व दारिद्र्य, सर्व विघ्न नष्ट होऊन आपली, आपल्या घराची, आपल्या मुलांची भरभरून अशी प्रगती होते. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला ह्या पाच दिवांचं दान करण्याचं सौभाग्य प्राप्त होईल, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.